C T M K Gujarati विद्यालयातील तेरा वर्षीय विद्यार्थिनीची शाळेच्या छतावरून उडी घेऊन आत्महत्या, शिक्षकांच्या त्रासाचा कुटुंबियांचा आरोप. जालना शहरातील C T M K Gujarati विद्यालय या खाजगी शाळेतील तेरा वर्षीय विद्यार्थिनीने शाळेच्या इमारतीच्या छतावरून उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार आरोही दीपक बिटलान असे मयत विद्यार्थिनीचं नाव असून ही घटना शाळेच्या सुट्टीच्या सुमारास घडल्याचं प्राथमिक माहितीतून समजतं. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे शाळा परिसरात एकच गोंधळ उडाला आणि विद्यार्थी, पालक तसेच स्थानिक नागरिकांमध्ये खळबळ पसरली. या आत्महत्येमागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी विद्यार्थिनीवर शिक्षकांकडून मानसिक त्रास दिला जात असल्याचा आरोप तिच्या पालकांनी केलाय. आरोही गेल्या काही दिवसापासून तणावात होती असं कुटुंबियांचं म्हणणं आहे. तिला कोणत्या कारणामुळे त्रास दिला जात होता याबाबतची माहिती पोलिसांनी गोपनीयतेने पडताळण्यास सुरुवात केली आहे. पालकांच्या या आरोपामुळे प्रकरण अधिकच गंभीर झालं असून शहरात या मुद्द्यावर मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी त्वरित परिसराचा पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आणि तो शवविच्छेदनासाठी जिल्हा सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आलाय. पोलिसांनी शाळेतील सीसीटीव्ही फुटेज, विद्यार्थिनीचे मित्रमैत्रिणी, शिक्षक तसेच कर्मचारी यांच्या जबाबांची नोंद घेणं सुरू केलंय. आत्महत्येच्या वेळी विद्यार्थिनी एकटीच छतावर कशी पोहोचली याचाही तपास सुरू आहे. या घटनेनंतर पालक वर्गातून शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. शाळेमधील ताणतणाव, शिक्षक विद्यार्थी संबंध आणि मानसिक आरोग्यविषयक संवेदनशीलतेची गरज या मुद्द्यांवरही चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान पोलिसांनी हे प्रकरण अत्यंत गांभीर्यानं हाताळलं असून आत्महत्येचं मूळ कारण शोधण्यासाठी तपास जलद गतीनं सुरू असल्याचं सांगितलं.
मुझे स्कूल में से फ़ोन आया था कि बच्चे का आपका ऐसा ऐसा कर लिए. मैं स्कूल में गया तो मुझे स्कूल में बच्ची मिली नहीं. दीपक हॉस्पिटल में लेके गए थे उसको. दीपक हॉस्पिटल में लेके गए तो डॉक्टर ने बोला थोड़े कम चांसेस है, एक सिविल में ले जाओ आप. मैं फिर यहाँ पे लेके आया तो यहाँ आने के बाद में बच्चे का डेड बोलती है.
क्या परेशानी थी, क्या तकलीफ थी?
मुझे कुछ मालूम नहीं है और सी टी एम के स्कूल में जो सर लोग आए उनका कुछ टॉर्चर होगा बच्चे ना, इसलिए कुछ कर रही होंगे.
बच्ची का नाम क्या है?
दीप आरोही दीपक बिटलान.
कौन सी स्कूल है?
सी टी एम के गुजराती विद्यालय.
आपका नाम क्या?
दीपक अशोक बिटलान.
एक अ, मुलगी आहे आरोही दीपक बिडलान, वय तेरा वर्ष, ही आठवीची विद्यार्थिनी आहे, राहणारे मस्तगड जालना, आठवी वर्गात शिकणारी आहे. सी टी एम के शाळा जालना येथे ती आठव्या वर्गात शिकत होती. आज अ, सुमारे सकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान तिनं शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे, अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याप्रमाणे दवाखान्यातून, अ, सरकारी दवाखान्यातून आपल्याला एम एल सी प्राप्त झालेली आहे आणि त्याचा एडी गुन्हा एडी दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सर्व पोलीस आणि आपण त्यामध्ये तपास करत आहोत की खरा काय प्रकार आहे, त्याचं कारण काय आहे आणि काय आहे. याच्यासाठी मी त- तीन टीम फॉर्म केलेले आहेत आणि सध्या तपास चालू आहे.
मुलीच्या वडिलांनी आरोप केलाय की छेडछाडीमुळे झालं आणि शिक्षक म्हणतायत की तसं काही प्रकार नाही.
अ, तसं अजून तरी काय आपल्या समोर आलेलं नाही. प्राथमिकदृष्ट्या तर त्यांनी अजून तर काही स्टेटमेंट दिलेलं नाही. ते प्राथमिक स्टेटमेंट त्यांचं घेऊन अ, ते जे काही सांगतील त्याप्रमाणे आपण त्या दिशेने आपण तपास करूया.
कारणाचा शोध घेतोय.
कारणाचा शोध घेणं चालू आहे सर.
ठीक आहे.